हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. पुन्हा एकदा तुम्हाला माझ्या डेली ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि जर कोणी नवीन असतील आणि त्यांनी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर हे बघा, अशा प्रकारे सबस्क्राईब करा आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. तर बघा, आज होते औंधची यात्रा. तर आम्ही निघालो होतो औंधला. तर जात असतानाच मी काही व्हिडिओ वगैरे काढत होते आणि मेन म्हणजे अंश जॉब ऑफिसमधनं येत होते आणि त्याच्यानंतरनं जाणार होतो आम्ही. तर आम्ही आवरून दोघंजण, मी आणि अंश थांबलो होतो गेटवरती, त्यांची वाट बघत होतो. तर ते आले बघा, साडेसहा वाजून गेले होते, उशीरच झाला त्यांना यायला. आणि आल्यानंतरनं पुन्हा मग आम्ही निघालो होतो औंधला. तर बघा, आम्ही तिथं पोचोस्तोपर्यंत सात साडे साडेसात पर आठ वाजून गेले होते. त्यानंतरनं घरी गेलो, थोड्या वेळ बसलो, फ्रेश झालो आणि मग आम्ही गेलो मंदिरात पाया पडायला. तर हे मंदिर आहे भैरवनाथाचं मंदिर आहे आणि त्या मंदिरात असा मोठा उत्सव केला जातो औंधमध्ये. आता खूप मोठा असा उरूस असतो. तर मंदिरात जाण्या अगोदर तिथं नारळ वगैरे बसले होते, तर म्हटलं एक ओटीचा नारळ वगैरे घेऊया म्हणून तिथे थांबलो होतो. आणि त्याच्यानंतर बघा, आतमध्ये गेल्यानंतर खूपच गर्दी होती. बापरे, खूप म्हणजे खूप गर्दी होती. लेडीजची लाईन वेगळी होती, जेंट्सची लाईन वेगळी होती. तर त्यातमध्ये चाललं होतं अंशचं, त्याला हे एक लाईटिंगचं घेतलं होतं आईंनी आणि त्याच्यासोबत त्याचं खेळणं. तर बघा, तेवीस तारखेला होता तिथे कार्यक्रम आहे पैठणीचा. तर त्याच्यासाठी तो बॉक्स ठेवला होता आणि त्या बॉक्समध्ये ज्यांना ज्यांना पार्टिसिपेट व्हायचे त्यांची नावाची चिठ्ठी लिहून त्यामध्ये टाकायची होती. तर त्या बॉक्स तिथं ठेवला होता, ज्याला हवं आहे तो ते घेऊ घेईल आणि त्याचं नाव लिहून तिथं टाकेल. असं लेडीजसाठी होता कार्यक्रम. आता तो कार्यक्रम तेवीस तारखेला होईल, मंगळवारचा. तर बघा, आम्ही चाललो होतो दर्शनाला आतमध्ये आणि खूपच म्हणजे आतमध्ये अजूनसुद्धा आतमध्ये एक छोटंसं मंदिर आहे आणि मग तिथं दर्शन होणार. बघा, हे आतमध्ये आल्यानंतर तर अंशचं बघा, आई गेल्या होत्या आतमध्ये, त्याला म्हटलं जा, पण त्याला मीच पाहिजेल होती, तर माझ्या मा माझ्यासाठी थांबला होता. आणि त्याच्यानंतर बघा, आम्ही आतमध्ये गेलो, खूप छान असं दर्शन झालं. भैरवनाथाचं मंदिर आहे आणि खूप छान वाटलं. खूप छान अशी मोगऱ्यांची सजावट वगैरे केलं होतं आणि खूपच मोठा उत्सव असतो म्हणून हा खूप मोठा असं साजरा वगैरे केलेला असतो आणि खूपच छान असं मंदिर वगैरे सजवलं होतं. त्यामध्ये अंशलाही म्हटलं डोकं टेकून पाया पड, त्याचंही चाललं होतं डे डोकं टेकून पाया पडायचं आणि खूपच गर्दी होती. त्या गर्दीमध्ये मला तर असं अंशचं म्हणजे टेन्शनच येतं, कारण त्याला असं पळायचं असतं इकडं तिकडं आणि त्याला असं थांबवणं खूपच अवघड असतं. त्यानंतर बाहेर आल्यावरती आम्ही काही असे फोटो वगैरे काढण्यासाठी थांबलो होतो, पण अंशचं चाललं होता माझ्यासाठीच थांबणार, आईला नको म्हणत होता माझ्या हाताला धरून. आईचं म्हणणं होतं हाताला धर, गर्दीमध्ये तू इकडे तिकडे पळू नकोस, पण त्याचं चाललं होतं माझ्या हाताला नको धरू, माझं मी चालतो. त्यानंतर बघा, त्याने आईला पकडलं आणि म्हटला मला हे घ्यायचं ते घ्यायचं असं त्याचं चाललं होतं. आणि त्याला काय झालं होतं, भरपूर अशी खेळणी वगैरे दिसत होती आणि त्याचं असं झालं होतं की मला हे घे ते घे, म्हणजे असं त्याला भरपूरच दिसत होतं. आणि मेन म्हणजे आई होते, आई काय कशा करतात, त्याला पाहिजे ते वस्तू घेत असतात, म्हणून तो त्यांना जास्त हट्ट करत होता की मला हे घ्यायचं. तसं म्हणायला गेलं तर आजी ह्या मुलांचा सगळ्याच आजी लाडच करतात आणि त्यामुळं मुलं त्यांच्यापाशी सुद्धा भरपूर हट्ट करतात. तसंच सेम अंशचं पण आहे, आईंपाशी तो खूपच हट्ट करतो. आणि बघा त्यानंतर त्याला असे भेटले राऊंडवाली गाडी, तर मग तो गाडीमध्ये बसणार नाही असं आहे का, त्याचं तर आवडतच आहे की गाडीमध्ये बसणं. तर आईला म्हटलं आम्हाला त्यामध्ये बसायचे, रेड कलरचीच गाडीमध्ये बसायचं, ब्ल्यू कलरच्या गाडीमध्ये बसायचं. मग बघा तिथे पण आहे असे साठ रुपये होते तिकीट, म्हणजे फी होते साठ रुपये, म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं होतं. तर म्हटलं आईंनी अंशला बसवलं आणि त्याचा तो एन्जॉय करत होता, खूप छान त्याला वाटत होतं. आणि मला अशी भीती वाटत होती कारण ते गोल राऊंड फिरत होतं, तर म्हटलं ह्याला चक्कर येईल, पण ह्याला कशाची चक्कर येते, ह्याला ह्याचा आनंद त्याचा, त्याला खूपच गाड्या आवडतात आणि त्याचं त्याचं खेळणं चाललं होतं. सगळी बाकीची नंतरनं मुलं उतरतात पण हा काय उतरत नाही, ह्याला उतरायचंच नव्हतं, हा पैसे वसूलच करतो बरोबर. आणि बघा आजूबाजूला पण भरपूर अशी खेळण्यांची लागली होती. आणि मेन म्हणजे ना, मी आता ह्यामध्ये आवाज म्यूट केलेला आहे कारण यूट्यूबमध्ये जर आवाज जर टाकला तर कॉपीराईट येतं म्हणून, ना तर तुम्हाला समजलं असतं, कारण शेजारचं काय बोलतं हे समजतच नव्हतं, कारण एवढे असे डी जे होते, पाच चौकात पाच जणांचे असे, म्हणजे पाच चौकातले पाच होते, त्यामुळे इकडूनचा आवाज तिकडं आणि तिकडूनचा आवाज इकडं काही समजतच नव्हतं. मला जरी ना असं बोलायचं म्हणलं ना तर एवढं कानात वरडायला लागायचं. मेन म्हणजे आमचे कान एवढे असे बधीर झालते का नाही की बापरे, म्हणजे एवढा डी जेचा वगैरे आवाज होता. आणि खूप छान वाटलं तसं. खूप मोठी यात्रा भरते आणि भरपूरच असं खेळणी वगैरे छोट्या मुलांसाठी एन्जॉय करायसाठी भरपूर होतं. मोठ्यांसाठी पण काही जरी ज्वेलरी वगैरे घ्यायचं असेल तर घेऊ शकता असं होतं. आम्ही फक्त फिरलो, भरपूर असं फिरलो, म्हटलं काय काय लागलं आहे काय काय नाही चला बघूयात. आणि तेवढाच आपला ब्लॉग पण होईल म्हणून मी पण आपली आईन त्यांचं चाललं होतं चला चला म्हणून मग मी पण त्यांच्याबरोबर असं सगळीकडं आम्ही फिरत होतो. आणि त्यात त्या अंशला पण नवीन नवीन काय काय खेळणी दिसत होते तर त्याचं ते घेणं चाललं होतं आणि आईला हट्टपणा करणं चाललं होतं. तर खूप छान वाटलं. औंधमधली ही यात्रा खूप छान भरती आणि उरूस म्हणतात.
म्हणजे आमच्याकडं गावाकडं यात्रा वगैरे असं बोलतो किंवा आमच्या ते कसं भंडारा वगैरे असतो असं, तसं ह्या औंध गावचा असं उरूस असतो. हे जे औंध गाव आहे ते माझं सासर आहे आणि इकडच्या यात्रेला आम्ही आलो होतो. आणि ह्यांना मेन म्हणजे सुट्टी नव्हती, त्यामुळं राहायला भेटलं नाही. आणि हे बघा असे बॉटलमध्ये खूपच छान अशी लाईटिंग वगैरे केले होतं. आणि काय विकायला येतं असं वेगवेगळं खूपच, कोण कोण किती डोकं लावतं की किती प्रकारचे काही काही बनवलेले असतात आणि ते मार्केटमध्ये विकायला आलेले असतात. हे बघा दुका गाड्यांच्या दुकानात जर अंश गेला आणि गाडी नाही घेतली असं झालं आहे का? आई म्हणत होती मोठी गाडी घे दुसरी, तर ह्याचं चाललं होतं नाही मला हे जे सी बीच घ्यायची. आई म्हणत होती थार वगैरे बघ, अरे मोठीवाले थार होते, पण नाही त्याला हेच घ्यायचं होतं. त्यानंतर ना बघा आम्ही पुढं आलो तर हा एक वेगळाच खेळ मला दिसला. ते रिंग टाकायची आणि तिथे असे नोटा लावल्या होत्या वीसच्या, दहाच्या, पन्नासच्या, शंभरच्या वगैरे, आणि त्याच्यावरती ते रिंग टाकायची. खूप जण त्यामध्ये खेळत होते. आणि पुढे आल्यानंतर ना बघा ते डॉग्स दिसले छोटे छोटे, जणू काही जिवंतच ते डॉग आहेत, पण ते नाही तसं आपण शोसाठी घरात घेऊ शकतो. हे बघा पुढे आल्यानंतर मी तुम्हाला म्हटलं डी जेचं, तर पाच चौकामधले पाच डी जे असे वेगवेगळ्या कलरमध्ये होते. आणि त्यानंतर बघा हा जो आहे शिवाजी महाराजांचा पुतळा वगैरे आहे आणि खूप छान मंदिर आहे हे, औंधमधल्या चौकातच आहे नेमकं. आणि इथे पण एक डी जे होता, आता तुम्हाला दिसेलच इथे एक डी जे होता, त्या साईडला हा एक डी जे आणि अजून भरपूर असे म्हणजे पाच चौकातले पाच डी जे होते. आणि ह्या साईडनं पाठीमागे हे मंदिराकडे जाण्यासाठी रोड होता आणि मधीच शिवाजी महाराजांचं मंदिर आहे आणि त्याच्याच पुढं असा डी जे लावलेला होता. आणि हे बघा ताईंचं चाललं होतं डान्स करणं, <laughs> त्या म्हणत होत्या आपल्या लेडीजची पण लाईन सेपरेट पाहिजे होती, म्हणजे सगळ्या लेडीज बघण्यापेक्षा डान्स नाचायला गेल्या असत्या. पण कसं आता हे मुलं मुलांचं असतं, त्यामुळं ते मुलं वगैरे भरपूर असे डी जे पुढे डान्स करत होते. आणि मेन म्हणजे मला ह्यामध्ये सगळं सगळ्यात जास्त आवडलं म्हणजे हे कलर कसे हायलायटिंग L E D L E D sorry L E D लायटिंगमध्ये बनवलेलं असतं, कसलं म्हणजे किती छान बनवलेलं असतं ना. कोणकोणत्या प्रकारचे म्हणजे कितीच प्रकारचे त्यामध्ये कलर चेंज होत राहतात आणि एल ई डी लाईटमधून किती खूप छान केलेलं असतं. हे म्हटलं तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी मी हा व्हिडिओ पूर्ण असा काढलेला आहे. आणि कशी वाटली औंधची यात्रा हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि कसे वाटतात व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही व्हिडिओ बघता, लाईक नाही करत, शेअर नाही करत, सबस्क्राईब तर नाहीच करत. आणि कमेंटही करत नाही. तर नक्की कमेंट करा करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझ्याकडून जर काही चुकत असेल तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, कारण खूप छान छान अशा लाईटिंग वगैरे कशा चेंज वगैरे झालेल्या आहेत ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये भेटेल. आणि तिथेच ह्यांची मावशी वगैरे त्या होत्या, त्या पण आम्हाला तिथेच भेटल्या. इथेच राहतो म्हणजे औंधमध्येच त्या पण राहतात, पण आम्ही आम म्हणजे आम्ही सेपरेट गेलो होतो, कारण त्या अगोदर पाया पडून आल्या होत्या आणि ते इथे येऊन बसल्या होत्या. मग सेपरेट तिकडे डान्सचं चाललं होतं, डी जेचं, तर इकडे हे आमची सगळ्यांची जास्ती मस्ती चालली होती सेपरेट. आणि म्हटलं आपलं आपण एन्जॉय करू म्हणून असं छानपैकी आम्ही छोटंसं एन्जॉयमेंट करत होतो आणि खूप छान वाटली अशी औंधची यात्रा. तर तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.